राम राम मंडळी मंडळी आज कोळ्याचं महाराष्ट्र केसरी मैदान, एक जुनं पारंपरिक आणि मानाचं पहिलं महाराष्ट्रातील कोळ्याचं महाराष्ट्र केसरी मैदान हे मैदान पार पडते. आज या मैदानात नक्कीच काहीतरी वेगळं घडलं आहे. एक ऐतिहासिक दिवस म्हणावा लागला आपल्याला. नेमकं काय घडलं आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अं, तर मित्रांनो, सेमी एक या मैदानात सेमी एक सेमी एकमध्ये कॉकटेल आणि पंचावन्न लाखाची नवीन खरेदी म्हणजे चिक्या. कॉकटेल आणि चिक्याची जोडी पहिल्यांदा जोडून आली, पण नशिबानं साथ नाही दिली. म्हणजेच कॉकटेल आणि चिक्याची सेमीला हा झाली. परत सेमी चार, सेमी चारमध्ये होता पब्लिकचं ओरिजिनल भिताड बकासुर आणि तेजा ही जोडीसुद्धा पहिल्यांदा जोडून आली, पण नशिबानं साथ नाही दिली. म्हणजेच बकासुर आणि तेजासुद्धा या सेमीमध्ये हार झाली. त्यानंतर सेमी पाच, सेमी पाचमध्ये सुद्धा पब्लिकचं ओरिजिनल भिताड मथुर एक हजार एक आणि त्याच्यासोबत गुरु ही जोड ही जोडीसुद्धा पहिल्यांदा जोडून आली, पण नशिबानं साथ नाही दिली. म्हणजेच या सेमीमध्ये सुद्धा बाका मथुर आणि गुरुची हार झाली. आता इतिहास काय काढा ते पाहूया. कॉकटेल म्हणजेच सुंदर उप कॉकटेल एक अपराजित योद्धा म्हणावा लागेल. दहा मैदानातलं नऊ मैदानं जिंकतो म्हणजे जिंकतोच आणि एक कुठंतरी चुकून हारतो, असा हा अपराजित योद्धा आज हारला. परत दुसरं दुसरा इतिहास, ओरिजिनल पब्लिकचं ओरिजिनल भेटाडा बकासुर आणि मथुर आज पब्लिकनंच लागले, ते ते पण एक नंबरच्या तासावरनं, आणि दोघांची पण सेमीला हार झाली. आणि अजून एक रेकॉर्ड मित्रांनो, आज एक एक नंबरच्या तासावरून एकसुद्धा गाडी गटपास झाली नाही. अपवाद फक्त बकासुर आणि तेजा या गाडीने सुट्टा निकाल घेतला आणि त्यानंतर एकसुद्धा गाडी गटपास झाली नाही ना एकसुद्धा गाडी सेमी पास झाली आहे. असा ही आजचा रेकॉर्ड, आजचा ऐतिहासिक दिवस. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आज नवीन चेहरा शंभर टक्के पाहायला मिळेल आपल्याला, यावर सुद्धा तुमचं मत काय आहे? नवीन चेहरा पाहायला मिळेल का नाही हे कमेंट करून नक्की सांगा. तर ह्या ऐतिहासिक दिवस मानावा लागेल आणि त्याच्या त्या दिवसात आपण साक्षीदार आहोत, हे आपलं नशीब. यावर तुमचं मत काय कमेंट करून सांगा. चला तुम्ही भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.